यंदा मे महिन्यात कोकणात पावसाने अचानक धडक दिली. ज्या काळात नद्या अन्यथा कोरड्या असतात त्या भरून वाहू लागल्या. शेतात चिखल चिखल आणि काही शेतांमध्ये तर पाणी साचून बसलं. भाताच्या कामाची लगबग सुरू व्हायची वेळ, पण शेतात मात्र चिखल. काम थांबलंय, पण मोसम थांबायला नको. आजच्या व्हिडिओमध्ये सोपे आणि सहज उपाय सांगतोय, जे चिखलात सुद्धा करता येतील. तुमचं काम थांबू देणार नाही, अगदी चिखलातही. कोकणात नेहमीप्रमाणे मे महिन्याच्या शेवटी भाताची तरव बनवण्याची तयारी सुरू होते. एप्रिल मे मध्ये शेत नांगरून आणि झाडांची वाळलेली पाने, काटक्या, गवत, शेण जाळून राब केला जातो. जमिनीला उष्णता मिळते, माती नरम होते. पण यंदा पावसाने आधीच गोंधळ घातला. शेतं पाण्यात बुडाली. कुठे खाचखाच, कुठे चिखल. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे, शेतात चिखल आहे, मग भात कसा पेरायचा? प्रश्न खरा मोठा आहे, पण उत्तर सुद्धा आहे आणि ते सोपे आहे. जर शेतात चिखल असेल तरीही भाताची तरव सहज तयार करता येतात. शेतात नाही तर प्लॅस्टिकवर. भाताचं बियाणं चौ अठरा ते चोवीस तास पाण्यात भिजवावं आणि ओल्या कपड्यात बारा तास बांधून ठेवावं. त्यानंतर बीजामृताची प्रक्रिया करावी, म्हणजे बियाणं सशक्त होतं आणि रोगप्रतिबंधक राहतं. आता काही कोरडी किंवा जराशी ओलसर माती घ्यावी, ती चाळून त्यातलं गवत आणि खडे काढून टाका. शक्य असेल तर मुरमाची माती वापरा, त्यात गवत उगवत नाही. या मातीत थोडे गांडूळ खत आणि मुठभर राख मिसळा. माती तयार. एका समतोल जागेवर मोठी प्लास्टिक शीट अंथरा. तयार केलेली माती प्लॅस्टिकवर पसरून साधारण एक ते दीड सेंटीमीटरचा थर बनवा.
प्रक्रिया केलेलं बियाणं मातीवर पसरा आणि त्यावर थोडी माती घाला. नंतर थोडं पाणी शिंपडा आणि पेंड्याने हलकं झाकून ठेवा. दोन दिवसात उगम होतो आणि पंधरा ते एकवीस दिवसात रोपं तयार. ही पद्धत सोपी आहे, जागाही कमी लागते आणि चिखलात अडकलं तरीही काम थांबत नाही. लहानशा जागेतही ही तरवं तयार करता येतात, त्यासाठी शेतात शिरायची गरजच नाही. दुसरा पर्याय म्हणजे थेट पेरणी. म्हणजे काय, तर भाताचं बियाणं थेट शेतातच टाकायचं, रोपवाटिकेची गरज नाही. सध्या जर जमीन ओली असली तर कुळवाने एक हलकी मशागत करा. पावसामुळे माती मऊ झालेलीच असते, त्यामुळे फार ताकद लागत नाही. आता ड्रिबलरने अंतर ठेवून भाताचे बियाणे पेरा. हे बियाणंही आधी चोवीस तास आधी भिजवलेलं असावं आणि बीजामृतानं प्रक्रिया केलेलं अस हवं, म्हणजे उगम चांगला होतो. बियाणं टाकल्यावर वरून थोडी मातीने झाकावी आणि हलकं पाणी द्यावं, म्हणजे बीज थोडं मोरक लागतं आणि लवकर अंकुरतं. रोपं उगवून आल्यावर सात आणि पंधरा दिवसांनी रोपांवर जीवामृताची फवारणी करावी आणि मातीला जीवामृताची अळवणी करावी. ह्या पद्धतीचा फायदा असा की वेळही वाचतो, मजूरही कमी लागतात, रोपवाटिकेची झंझट टळते आणि पेरणी लवकर होते. या दोन्ही पर्यायांचा सगळ्यात मोठा फायदेशीर कारण म्हणजे वेळ वाचतो. आता जशी परिस्थिती आहे, पाऊस वेळेआधी आला, शेती ओलीचिंब आहे आणि पारंपरिक पद्धतीने तरव तयार करणं शक्य नाही. अशा वेळी ही दोन सोपे पर्याय वापरले तर उगम लवकर होतो, लागवडही वेळेस होते. लागवड वेळेत झाली की उत्पन्नही चांगलं येतं आणि नुकसान टळतं.
एकदा ही सवय लागली तर पुढच्या वर्षीही तुम्ही हाच शॉर्टकट वापरू शकता, विशेषतः लहान शेतात, कमी मनुष्यबळात, कमी खर्चात. कधी कधी तर ह्या पद्धतीने उत्पादनही अधिक चांगलं मिळतं, कारण रोपांना कमी त्रास होतो आणि सुरुवातीपासूनच पोषण नीट मिळतं. निसर्ग आपल्या कॅलेंडरनुसार चालत नाही, पण शहाणा शेतकरी तो असतो जो वेळेनुसार मार्ग बदलतो. या दोन साध्या पण प्रभावी पर्यायांनी तुमचं भाताचं पीक वेळेवर सुरू होईल, पाऊस कितीही आगाऊ असो. हा उपाय तुम्हाला उपयोगी वाटला का? मग हाच व्हिडिओ तुमच्या गावातल्या दुसऱ्या शेतकऱ्यांनाही पाठवा. या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. अजून अशीच माहिती मिळवण्यासाठी मी आशिष नाबर, Aumkaar Natural Farms शाश्वत आणि फायदेशीर शेतीकडे तुमचं पाऊल वळवण्यासाठी सदैव तुमच्यासोबत आहे.